तो आपला झाला रे झाला की उठान वाटेक लागता. मी हय तीन तास बसलोय ना, त्याची सवय घाणेरडी या. या यूट्यूब चालू आहे म्हणून मी बोलत नाही, लक्षात ठेव. हा तुझा कसा आहे माहिती हा, तू रंगान इल पावडर लावून इलस की नाही की तुका शुद्ध हरापता तुझी. हा <laughs> तुका काय बोला होया ना ह्या तुका समजत नाही, सुधीर बुधीर होतस तू. हा अरे तुका झाला काय ये हय ये. हा तू या काय काम करते याच्यात ना शिमीट भरून घे, शिमीट. नाही तर एखादं जर कुत्रो बित्रो जर काहीतरी सटकलो असत ना तर त्याचे दात बसव. हा मध्ये मध्यंतरी सांगा हो, कुत्रो जर तो कुत्रो जर चावलो तर बेचाळीस इंजेक्शन घेऊची लागतं, होय ना? आणि तुझी तू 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 चावलंस तर किती घेऊची लागतं? एकशे पाच. मग महोत्सवी वर्ष साजरं हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. ते मंडळ आहे ही अशीच एकजूट तुमची टिकून राहावी आणि वर्षानुवर्षे याच्यापेक्षाही भरगच्च असे कार्यक्रम आपण सादर करावेत अशी भगवंताच्या चरणाशी प्रार्थना करतोय आणि या ठिकाणी अभंग सादर करतोय. हा आ आ आ देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार.
एक निळ्या घोड्यावर, एक निळ्या घोड्यावर, एक निळ्या घोड्यावर, एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर, एक ढवळ्या नंदीवर,
एक ढवळ्या नंदीवर, एक ढवळ्या नंदीवर, एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर, एक निळ्या घोड्यावर, एक ढवळ्या नंदीवर, बैसला गडावर, जाऊनी बैसला गडावर, जाऊनी बैसला गडावर.
जाऊनी एका विभूतीचे लेणे, एका विभूतीचे लेणे, एका विभूतीचे लेणे, एका विभूतीचे लेणे, एक भंडार भूषणे, एक भंडार भूषणे,
एक भंडार भूषणे, एक भंडार भूषणे, एक विभूतीचे लेणे, एक भंडार भूषणे, एक विभूतीचे लेणे,
भंडार भूषणे जाऊनी
बैसला गडावर, जाऊनी बैसला गडावर, जाऊनी बैसला गडावर.
रामदासी राम झाला, रामदासी राम झाला,
राम झाला, राम
राम आ आ आ आ।
रामदासी राम झाला, वेद जाऊनी बैसला गडावर गडावर गडावर. धन्यवाद. ईश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. बोला ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली माऊली. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पुंडलिक वरदे.